झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे नेवीने तो पुतळा उभारला चांगल्या भावनेने परंतु दुःख देणारी घटना तर झाली आहे परंतु मला एवढंच सांगायचं आहे राजकारण खरं म्हणजे झालेली घटना दुर्दैवी आहे पण त्याचं राजकारण करणं हेही त्याहीपेक्षा दुर्दैवी आहे आणि म्हणून विरोधकांना तर अनेक विषय आहेत राजकारण करायला छत्रपती शिवाजी महाराज ही आपली श्रद्धा आहे अस्मिता आहे आपलं दैवत आहे यावर राजकारण करू नये आणि जर म्हणाल आपण की अशी मागणी ते करतायत माफीची मापी तर छत्रपती शिवाजी महाराज हे माझं आराध्य दैवत आहे आपलं सगळ्यांचं त्यांच्या चरणांवर त्यांच्या पायावर एकदा नाही शंभर वेळा डोकं ठेवायला मी तयार आहे शंभर वेळा त्यांची माफी मागायला मला कुठलाही कमीपणाचं नाही वाटणार नाही कमीपणा नाही कारण छत्रपती शिवाजी महाराज हे आराध्य दैवत आहे आणि त्यांचा आदर्श घेऊनच त्यांचा आदर्श ठेवूनच आम्ही राज्याचा कारभार करतोय